तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचा या नवीन व्हिडिओमध्ये आणि Rohit Patil nine double seven one या यूट्यूब चॅनलवर ते सहर्ष स्वागत आहे. तर चला सर्वप्रथम सर्वांना जय श्री कृष्ण, राधे राधे, बोल बजरंग बली की जय. तर चला पहिल्यांदा आपण जाऊ, सर्व मंडळी आपली म्हणजे सर्व गोविंद पथक आपल्या गावातली सर्व जमा झालेले आहेत आपल्या शाळेजवळ. म्हणजे तिथे एक आपली मानाची परंपरेनुसार आपली मानाची दहीहंडी असते आणि ती फोडल्याशिवाय आपण कुठे बाहेर जात नाही. तर चला पहिल्यांदा आपण जाऊ आपल्या गावाची कुलस्वामिनी आई कालिका मातेचं दर्शन घेऊ आणि मग आपले गावाचे कुलदैवत त्यांना मानवंदना करून प्रार्थना करून की गेल्या वर्षीचे सात आपले अपूर्ण राहिलेत, या वर्षी ते सक्सेस होऊ दे. तर चला भेटूया पुढच्या प्रवासात. फुल राडा होणार आहे, स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. Bye bye. पोरं नाही ऐकणार, राडा होणार. हबीबी कम टू दुबई. राडा होणार, पोरं नाही ऐकणार. अरे त्या दोरी जे ना बांधायला सेट. हा बरोबर. सर आणि सर माऊ सर उभी रे, उभी रे, हे उभी रे. अंडी धर, अंडी धर, अंडी पकड ना, दात काय करते लो नशावर. ए मटका टाकेल टाकल्यावर. ए बस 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 बस, ए बस बस बस, ए बस बस बस, ए बस, ए उतर रे. तर चला जिथे आपण महिनाभर प्रॅक्टिस केली त्याच जागेवर त्याच भूमीवर प्रथम हार श्रीफल वाढून आपल्या पुढच्या प्रवासाला सुरू करू.
बॅनर आलो
बोल बजरंग जागेवाले की महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की. बोल बजरंग बोल बजरंग कालिका माते की हर हर कालिका.
माते की, गावदेवी माते की. हे बघ, आमच्या टॉपर वरच दोन्ही टॉपरने बादशाह. तर चला पहिल्यांदा आपण देवीला मानवंदना करू, गावदेवी मातेचं दर्शन घेऊ आणि मग पुन्हा एकदा आपल्या शिवमंदिरामध्ये जाऊ. तर चला बाय बाय. हे बघ, ऐकर ऐकर. हे पुरवा रे पुरवा. बोल बजरंग, बोल बजरंग. त्यांचे देव हर महा ओम नमः शिवाय, बम बम बोले. तर चला मित्रांनो, प- पहिल्यांदा आपण अ, मंदिरामध्ये देवीचा गेलो, मग शिव मंदिरामध्ये. आता आपण चालू आहे आपल्या कुलदैवत आपल्या देवाऱ्यात. तर चला
जय जय श्रीराम.
तर चला मित्रांनो, आता आपण अ, हंडी फोडूया आपल्या गावातली आणि मग पुढच्या रस्त्याला आपण निघूया. छोटा गोविंदा, छोटा गोविंदा, चार थरांची था छोटा गोविंदा, चार थरांची सलामी.
हे टॉपचा आहे हो. ए ए उभा रे उभा रे उभा रे. तर चला अशा प्रकारे आपल्या छोट्या गोविंदांनी चार थरांची सलामी देऊन आता आपला आपला इथे सात थरांची सलामी इथे पण आपल्याला द्यायची आहेत. आणि सात थर डायरेक्ट आपण पहिल्यांदा जाऊ भंडारी नारपोली येथे. तर चला बघत राहा, पाहायला विसरू नका, राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
आई झवली दीपांना शिवाय आता बोर्ड घुसला मधीन.
तुमचे दरवर्षी चालू राहो.
हे ट्रॉफी कोणतेस आपला
आणि थोडासा गोविंदा पथकांना जरा दोन शब्द काकांनी बोलावा थोडासा, अशी विनंती करतो. हे शांत रे.
गोविंदा पथक हा सालाबाद प्रमाणे दरवर्षी प्रयत्न करतो आणि चढाई करून थरांची जी पहिला पाच होते, पाच नंतर सहा झाले, सहा नंतर सात झाले, असेच प्रयत्न करत राहो. तुमच्यामध्ये तर बघायला गेलं तर मुलं खूप कमी आहेत, तर माझ्याकडून असा एक प्रयत्न असेल की माझ्याकडे जे कामगार असतात त्याच्यातनं जेणेकरून तुमच्यासाठी कसे पन्नास ते शंभर पुढच्या वर्षी कामगार मी तुम्हाला सहकार्यासाठी थरासाठी देऊ शकतो, हे माझे मी पूर्णपणे प्रयत्न करेन.
हे तुमच्यासाठी दोन शब्द बोलू इच्छितो व तुम्ही यंदा जे थर लावण्यासाठी आता निघत आहात ते तुम्ही सुखरूप जाऊन सुखरूप देवाकडे प्रार्थना करतो की घरी परत यावा, हीच देवाचरणी प्रार्थना असेल.
बोल बजरंग. आपल्या मानाच्या हंडीची ट्रॉफी. ए पोस्टर कर, पोस्टर कर, ए आयुष पोस्टर कर. बोल बजरंग. तर बोल बजरंग, अरे बोल बजरंग. बो तर चला मंडळी, आता आपण चाललोय पुन्हा पहिल्यांदा आता आपण चाललो होतो भंडारीमध्ये. तर चला तिकडे आपण सात थर लावू, यशस्वी करू आणि मग जाऊ त्या पुढच्या प्रवासात. बोल बजरंग. कितीचा बेत आहे आज? आज शंभर टक्के. गेल्या वर्षीचं स्वप्न या वर्षी आम्ही स्वप्न स्वप्न नाही ठेवणार, ते स्वप्नात स्वीकारू. तर चला भेटूया, मा बाय. श्रीराम. टॉपचा एडिटर आमच्या गावाचा, टॉपचा एकदम.
तुम्ही लावायला टाइम देऊ शकता. एकदा वरती चढलं पडलो आपण चालावून चान्स नाही. काय जर आपला दुसऱ्या आम्ही थांबल्या थांबा उतरा, चान्स आपला वेळ. पण एकदा चढून पडलो ना तर आपला चान्स नाही. त्याच्यामुळे वेळ द्या. जो शिडीला ज्याच्या मागे त्यांनी जाऊन तो काय करा, तो काय करा उभा रे, त्याच्या मागे जाऊन शिडी काय राहिली पाहिजे. मी आता समजा शिडीच्या पुढे आहो, उभा आहो, शिडीने काय जाऊन राहायचा.
झाली का तयारी? झाली का माता? ओके.
या गोष्टीवर लक्ष द्या.
प्रवीण पाटील, प्रवीण पाटील लवकर या. कालिका माता गोविंदा पथक, सगळं पथक सज्ज नाहीये, जरा लवकरात लवकर आपल्या टीम जवळ यायचंय. प्रवीण पाटील नाव घोषित केलं जातंय, थोडं लवकर.
मित्रांनो, आपल्याला इथे एकच चान्स आहे, दुसरी चान्स नाहीये. आणि पहिल्या ट्राय मध्ये आपल्याला सात लावायचे आहेत, म्हणून जिद्द मनाची ताकद पायाची. बोल बजरंग.
हॅलो, सावकाश. तीन, सहा. झाला झाला जाणता झाला. सावकाश. बादशाह बादशाह. गणपती बाप्पा. सातवा रेडी.
वडघरवाल्यांनी काल्हेरला जायचं आहे. Hello hello, Shri Chhatrapati Sambhaji brigade Maratha Mitra Mandal, are you ready? कुठे आहे हे मंडळ? कुठे आहे?
आम्ही ट्रेलर दाखवत बसत नाही. ट्रेलर एक महिना आधी येतो आणि पिक्चर एक महिना नंतर येतो. आम्ही डायरेक्ट पिक्चरच दाखवतो. हॅशटॅग विदाऊट सेफ्टी सात थर उतरवले. मित्रांनो, यशस्वीरित्या आपले पहिल्या प्रयत्नातच सात उतरवले लावून विदाऊट सेफ्टी बेल्ट. तर आमचा आता कॉन्फिडन्स एकदम हाय झालेला आहे, एकदम म्हणजे मनाला बरा वाटला की विदाऊट सेफ्टी आपण सात उतरवले म्हणजे काय आता मनात शंका नाही की आपल्या सात लागतील, सात उतरतील, काय मनामध्ये नाही. कसा टाईट होतो ना एकदम आपण दोघा.
एकदम टायर, एकदम टॉपचं डायरेक्ट होतो आम्ही.
आणि तिसऱ्या धरावाला आम्ही एक राज one side king, one side one side king.
बादशाह एकदम.
Energy drink, energy drink. थोडी आता थकथकी वाटते. या बघ चालले यांचा. तर चला थोडी एनर्जी घेऊ आणि मग इथून आता बहुतेक ठिकाणी हांड्या बांधलेल्या नाहीत. आता आम्ही चाललोय बायपासवर, माऊली ग्रुप करसन ठाकरे साहेबांची आपली हांडी आहे, तर चला तिकडे जाऊ.
चौथा तर
महाराष्ट्र राज्य सचिव वाहतूक सेना रामजी लहारेजी, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
चौथा तर आला. पाचवा एकदम इझी. बरोबर आहे, बरोबर आहे. पाचवा आला, सहावा पण आला, सातवा पण आला. पाच सेकंड. झाला झाला.
पाच, चार, तीन, दोन. रियान बाबू उभा राहा. रियान टाईट, एकदम टाईट. शाबास. सावकाश सावकाश लाला, सावकाश येऊ दे. गाई नको.
पाच मिनिटं थांबवतो खेळ, स्टेजवरचा कार्यक्रम पूर्ण करायचा आहे. फक्त पाच मिनिटासाठी सहकार्य करा. नरेश रणदिवे साहेब चौधरपाडा, आपलं हार्दिक स्वागत आहे.
ग्रुप ग्रामपंचायत रांजनोली माजी सदस्य रोहिदास पाटील यांचं इथे आगमन झालेलं आहे.
नरेश रणदिवे साहेब यांचं स्वागत केलं जात आहे.
त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
शरद पाटील मुठवळ, सीताराम भोईर मुठवळ, आपण देखील पुढे यायचं आहे. तुकाराम भोईर,
क्रेन थोडीशी वर होत असेल तर केली तर बरी होईल.
दिलीप पाटील मुठवळ,
सेफ्टी बेल्टची क्रेन थोडीशी वरती होईल तर बरी होईल.
नवनाथ पाटील सावट. क्या बात बघा, सेफ्टी वेळ लटकला तो. एक नंबर. खाली सोडा सोडा, असती असती सोडा. बरोबर केली त्यांनी, बरोबर केलेला आहे. नवनाथ पाटील सावट, विजय पाटील.
तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे किती ठिकाणी लावलं? चार ठिकाणी सात थर लावून उतरवलेले आहेत. आता इथून जातो आम्ही पोगावला. पोगाववरून शिवाजी महाराज चौक, शिवाजी महाराज चौकातून दिघे साहेबांकडे आणि दिबे दिघे साहेबांच्या चौकात लावल्यानंतर आपण जाऊ थेट अंजूरपाडा, अंजूरपाड्यावरून थेट जाऊ काल्हेर आणि काल्हेरवरून लास्ट स्टॉप बालकुम. तर चला आता आम्ही थांबलोय जेवण करण्याकरिता एवई नाक्यावर. भूक लागली का नाही? वन साइड ना.
खूप जोरात पाऊस चालू आहे आणि जेवणाच्या टेम्पोची वाट पाहतोय. जेवणाचा टेम्पो आलाय, जेवणाचा टेम्पो येतोय. तर जेवणाचा टेम्पो राहिलाय पाठीमागे. सर्वांना खूप भूक लागलेली आहे. हो वाजले सकाळी, ए संध्या संध्याकाळचे वाजले साडेचार. हे बघ पाऊस पाऊस, पाच वाजले पाच. टेम्पो आलेला आहे. तर चला पहिल्यांदा आपण जेवण करू आणि पुन्हा एकदा आपण कोगावला जाऊ. भेटूया पुढच्या प्रवासात. बोल बजरंग. ए लखना लखनी लखना ओला चिंब. ए पहिला घर. ए जसं ना जसं अनाथ आश्रम मध्ये अनाथ आश्रम वन साइड किंग आहे. तर चला मित्रांनो मस्त व्हेज बिर्याणी. हे बघ कसा भूक लागले बाईला का जाम. व्हेज बिर्याणी व्हेज गेल्या वर्षी होती ती. हे बाई भाई टॉपचं ना हे दोन, हे बाई हे दोन खिलाडी टॉपचं भाई. कसं टॉप दाखव ना. हा टॉपचं भाई. हे बाई एक ही स्टेपनी होले येडा होले यो कला का होले का माझ्याला घाबरते बाबू यो. तर चला जेवण करू आणि पुन्हा एकदा भेटू. मस्त बिर्याणी लागते भारी, एक नंबर टेस्ट. लोणचा दोघं द्या बारणीवर, गाडीवर गाडीवर. हे भारी आहे ना भाव्या, कवरा जेवते भाव्या.
शाबास शाबास, one side king, one side king हा, वन साइड किंग. तीन वेळा घेतला आणि तीन वेळा या बाई मुद्दा मी तिघ जण ना पाच पत्र नाही, म्हणजे डबल लावला नको. आदाम. तर मित्रांनो जेवणानंतर लगेच चहाची सुद्धा सुविधा केलेली आहे. चाय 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 चाय. या मित्रांनो चहाचा आस्वाद. हे बघ आमच्या बिल्डर बघ बे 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 शिवाय देऊ शकत नाही. हे बघ महाराष्ट्र श्री किताब पटकवणारे आमचे वडघर गावचे सुपुत्र संदेश पाटील. तर चला चाय घेऊ आणि पुन्हा एकदा आपण या हंडी महोत्सवाला सुरुवात करू.
चला विनंती आहे, सूचना दिल्याशिवाय थर लावू नका. जय श्रीराम, जय जय श्रीराम. तदनंतर आणखी काही सन्मान आपण करतोय. सन्माननीय श्रीमान अक्षयजी पाटील साहेब यांचा सन्मान आपण करतोय. अक्षय पाटील साहेबांचा देखील सन्मान या ठिकाणी केला जाईल. सन्माननीय श्रीमान अक्षय पाटील साहेबांचा देखील आपण सन्मान करतोय. सात थर आपण पाहतोय, आपण करणार आहोत, आपण करतोय. अक्षयजी तारे साहेब साहेबांचा देखील सन्मान आपण करतोय.
जय जय महाराष्ट्र गाडी झाला पाहिजे.
तर चला, भिवंडीमधील टॉपची हंडी आणि मानाची हंडी छत्रपती शिवाजी महाराज अ, खूप छान वाटतंय. फक्त एकच असं वाईट वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक यावेळेस आपल्याला दिसणार नाही, जेणेकरून त्याचं आता अ, नूतनीकरण म्हणजे नवीन स्ट्रक्चर बांधण्यात येईल. तर भेटूया पुढच्या वर्षी शिवाजी महाराजांना घेऊनच एक तर अजून वाढवूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ये बात भाई, जियो जियो, बहुत बहुत अभिनंदन करते हैं आपका.
खूप चांगला प्रयत्न.
हर मेंबर का अभिनंदन होना चाहिए. और एक ऐसी पर्सनालिटी हमारे साथ में है मनीष गुप्ता. मैं तो उनको जब भी देखता हूँ, मिलता हूँ तो कहता हूँ फिल्मों में काम क्यों नहीं करते. कसम से एक ऐसी जबरदस्त पर्सनालिटी के उनको फिल्मों में खड़ा किया जाए तो मनीष गुप्ता को लोग बराबर पहचान लेंगे. एक आकर्षक व्यक्तिमत्व आणि सुमित पाटील साहेब, हर्षल पाटील साहेब.
सहा थर लागलेले आहेत. सातव्या थराचा प्रयत्न जबरदस्त.
सातवा कडक पाहिजे आम्हाला, पोरी कडक पाहिजे.
बहुत ही अच्छा लग रहा है. इंट्रोडक्शन भी बहुत बढ़िया दिया है इन्होंने. और आप लोग रेडी हैं फोड़ने के लिए दही हांडी? क्योंकि मैं तो बहुत ज्यादा एक्साइटेड हूँ. तो शुरू करते हैं फिर. Thank you, धन्यवाद. तानिया मैडम, आप भिवंडी भिवंडी में आके आप, आपको कैसा लगा? बहुत अच्छा लग रहा है भिवंडी में आके, यहाँ पर आकर. जैसे कि मैंने बोला, मेरा पहला दही हांडी है और इतना अच्छा है यहाँ पे सभी ने मेरा ये किया है, स्वागत किया है और आप लोगों का उत्साह देख के तो और मजा आ रहा है. तो एक बार जोर से चिल्ला दीजिए, आप लोग को मजा आ रहा है?
आपलं कला कौशल्य या ठिकाणी सादर करताना गोविंदा पथक उत्तम रीतीने पहिला, दुसरा, तिसरा थर लावून झालेला आहे आणि चौथ्या मनोरकडे वाटचाल करताना हा गोविंदा सुंदररित्या बाहेरून देखील आपण सीडीचा उपयोग पाहतोय. सीड्यांचा उत्तम रीतीने उपयोग करताना गोविंदा पथक पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा मनोरा सहजगत्या रचून झालेला आहे. पाचव्या मनोऱ्याकडे वाटचाल करताना पाचव्या मनोऱ्याचा वेध घेताना हा गोविंदा
हाँ, सात सात उतना ये गिर गए ना, सलामी नहीं दिया.
अतिशय उत्तम रीतीने एक के ऊपर एक कला कौशल्य सादर करतोय. सलामी सलामी देईल हा गोविंदा पथक.
तर मित्रांनो चला, अशा प्रकारे कोणत्याही प्रकारचा गालबोट न लागता सुखरूपपणे, कोणत्याही प्रकारची कोणालाही दुखापत न होता सुखरूपपणे आपण घरी परतलोय. तर आता आपण आहोत आपल्या गावातल्या साईबाबा मंदिराकडे. मुलं थोडासा रेस्ट होतात. तर चला, या पावसाने तर नको केला पूर्ण दिवस, हवा पूर्ण दिवस पाऊस चालूच. या पावसाने तर थकवला आणि एकदम बॉडी एकदम पेन, म्हणजे सर्व मुलं थकलेत या पावसामुळेच. तर चला, ब्लॉग एंड करायचा टाइम झालेला आहे, तर हा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बोल बजरंग. शुभरात्री, बाय बाय, जय श्रीकृष्ण.